क्रमांक सहा मध्ये स्वतः आमदार साहेब आणि बाबाराव बांगर माझ्या नजरेत त्यांच्या पत्नी उभी आहे नीता बांगर, अध्यक्षपदासाठी ते प्रचारामध्ये सध्या फिरत आहेत. अ, अ, बाबाराव बांगर आपल्या सोबतच पहिले. बांगर साहेब, आपला प्रचार ज्या सुरू आहे सहामध्ये, आपण कसा आहे प्रदेशात?
प्रत्येक आता डोर टू डोर आम्ही हा प्रचाराचा आरंभ केलेला आहे. पण जिथे ज्या ज्या वार्डामध्ये आम्ही आता प्रचार करत आहोत, सकाळपासून आज दोन वार्ड आम्ही पायाखाली घातलेले आहेत. पूर्ण वार्ड डोर टू डोर हिंडलो. जनतेचा एवढा मोठा प्रतिसाद आणि एवढा मोठा उत्साह जनतेमध्ये मी कधीच बघितला नाही, जो या निवडणुकीमध्ये बघण्यात येत आहे. कारण जनता आम्हाला म्हणते आमच्या पर्यंत येऊ नका, तुम्ही जे या हिंगोली शहराचा विकास केला आणि हिंगोली शहराचा चेहरामोहरा बदलला आहे, आम्ही शंभर टक्के तुम्हालाच मतदान देणार आहेत, त्यामुळं तुम्ही निसंकोच राहा. एवढी मोठी जनता उत्सुकपूर्ण असे समोरासमोर बोलत आहे.
सोबत तुमचे आमदार साहेब आहेत, कसा रिस्पॉन्स आहे?
बघा, आमदार साहेब गेली अकरा वर्ष या हिंगोली शहराचे आमदार, या विधानसभेचे आमदार म्हणून आहे. या हिंगोली शहरामध्ये शांतता ना नांदावी आणि हे शहर नेहमी शांत अकरा वर्षापासून तुम्ही बघत असाल, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन माननीय आमदार तानाजी मुटकुळे साहेबांनी काम केलेलं आहे आणि इथून पुढेही ते या जनतेच्या विकासासाठी सदैव तत्पर राहतील. कारण त्यांनी जे मागचा आम्ही दोन हजार सोळाचा तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, ते बरेच लोकांना पोहोचला असेल की आम्ही जे त्या अभिवचना आम्ही वचननामा जो काढला होता त्यातील मॅक्झिमम नव्वद टक्के कामं हे आम्ही या हिंगोली शहराची पूर्ण केलेली आहेत. जे बी दहा टक्के राहिले असेल ते माननीय आमदार आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून करू.
आता स्वतः आमदार मुटकुळे साहेब आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब, तुम्ही डोर टू डोर प्रचार चालू आहे, कसा प्रचार चालू आहे, का नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे आता?
नागरिक आमची वाट पाहू लागले की हे कधी आमच्याकडे येतात आणि सगळ्यांनी ठरवलेलं आहे भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं. शिवसेनेवाले जर निवडून आले तर या शहरात काय होईल हा विचार बी लोकांच्या मनात आहे. कित्येक लोकांचे प्लॉट धरले गेले, कित्येक लोकांच्या घरावर कब्जा केला गेला, मटका, दारू, जुगार, रेती आता सुळसुळाट होईल या भीतीने लोक आमच्या बाजूने आहेत. का तर मला अकरा वर्षाचा आमदार त्यांनी बघितला, बाबारावजींना पाच वर्षाचा नगराध्यक्ष बघितला, आम्ही कसे कामं केले. आपण ज्या रोडवर उभे हो, हा रोड स्वर्गवासी नागनाथ तापा सरापानं त्या काळात केला होता आणि त्यानंतर कित्येक वेळा रोड झाला, पण रोड होणं आणि वर्षात फुटणं. आता मी दाव्याने सांगतो, या शहरात जेवढे रस्ते आम्ही केले तेवढे रस्ते येती पंचवीस वर्ष एक पाच रुपये सुद्धा या रोडवर खर्च करायची आवश्यकता नाही. जलेश्वराचा भाग असो, जलेश्वराच्या तलावाचं सुशोभीकरण असो, भागाभागातले मन मंदिराचे सभागृह असो किंवा आता चिराक्षाचं सुद्धा आम्ही हाती घेतलेलं आहे काम. यावर्षी त्याचं पाणी आम्ही सोडलेले, या महिन्याभरात त्याचा गाळ काढण्याचं काम सुरू होणार आहे. म्हणून जनतेला माहिती आहे. आणि शहाऐंशी कोटी रुपयाची नळ योजना आम्ही गेल्या वर्षी मंजूर करून आणली शासनाकडून. तिचंही काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचे पाईपही मोठ्या प्रमाणात एम पी सीत आलेले आहेत. सिद्धेश्वर धरणावर तिथल्या धरणातले सुद्धा जॅकवेल, इंटेकवेलचे काम झालेलं आहे. म्हणून या शहराला जी पाण्याची टंचाई भासते, का तर पंचवीस वर्षापूर्वीची जी नळ योजना होती आणि पंचवीस वर्षात या शहरातले खूप मोठ्या नगर वाढले, खूप मोठे लोक या शहरात आपली मुलं शिकवायला, कोणी नोकरीच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून हे शहर मोठ्या प्रमाणात झपाट्याने याची वाढ झाली. म्हणून आम्ही ती पॅरलल योजना तयार केली आहे. येत्या एप्रिलपर्यंत आम्ही लोकांना त्या नव्या योजनेचं सुद्धा पाणी देणार आहे. म्हणजे पाणी टंचाई आम्ही मिटवणार आहे.
तर हे होते आमदार साहेब. आता यापुढे पाणी टंचाई असो, रस्ते असो आणि विकास, फक्त विकास, हिंगोली शहराचा संपूर्ण विकास करणार आहात. त्यासाठीच हे इथं डोर टू डोर प्रचार करत आहे. स्वतः बा- बांगर साहेब होते आणि आमदार साहेब यांनी सांगितलं की आता संपूर्ण शहराचा विकास होणार आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.